नमस्कार, मी मिलिंद भागवत, आपण पाहताय News eighteen Lokmat. वीज बिलाची वसुली सुरू झाली आणि ही मोहीम अतिशय जोरदार आणि तेवढ्याच कठोरपणे राबवली जाते. सुरुवातीचे काही दिवस चक्क गल्लीबोळातून रिक्षा फिरल्या होत्या आणि आता वीज बिल ज्यांनी भरलेलं नाही यांची थेट वीज कापली जाते. जे थकबाकीदार आहेत, ज्यांनी सलग सहा ते सात महिन्यात वीज बिल भरलेलं नाही त्या सगळ्यांचा वीज पुरवठा त्वरित खंडित करा असे आदेश सर्व क्षेत्रीय कार्यालयांना देण्यात आलेत. त्यामुळे ग्राहकांना मोठा झटका बसलाय. थकबाकीचा डोंगर वाढत चालल्यानं दैनंदिन कामकाज चालवणं सुद्धा महावितरणला अशक्य होत चाललंय. तर महावितरणनं अंदाजे पाठवलेलं बिल कसं भरायचं असा प्रश्न ग्राहकांनी उपस्थित केलाय. आणि म्हणूनच News eighteen Lokmat महाराष्ट्रातल्या अशा तमाम ग्राहकांची व्यथा आज मांडतंय. आमची खास मोहीम झटका बसला. तेव्हा राज्यभरात सर्वत्र अशा पद्धतीनं वीज बिल ज्यांनी भरलेलं नाही त्या सगळ्यांची बत्ती गुल व्हायला सुरुवात झालेली आहे. मनमाडहून आपले प्रतिनिधी बब्बू शेख आपल्यासोबत जोडले गेलेत, तसंच मुजीब शेख आपल्यासोबत आहेत आणि भास्कर मेहरे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सगळ्यात आधी बब्बूकडे जाऊयात. बब्बू, काय भागातली अडचण आहे? किती जण असे आहेत जिल्ह्यात किंवा तालुक्यात की ज्यांनी अजूनही बिल भरलेलं नाही किंवा ज्यांना वीज बिल भरणं शक्य नाही आणि आता त्यांची वीज कापली गेली?
हा मिलिंद, मनमाड असो, मालेगाव असो, येवला, नांदगाव या नाशिकच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात वीज थकबाकी आहे. पण मात्र ते वीज बिल जे आहे ते अव्वाचे सव्वा आलेले आहे. येवल्यात जवळपास सात हजार ग्राहक आहे, तीन कोटी थकबाकी आहे. मनमाडला कोट्यावधी थकबाकी आहे. येवल्या तर वीस एकशे वीस लोकांचं वीज कापण्यात आलेली आहे, त्यांच्यामुळे त्यांच्या घरात अंधार पसरलेला आहे. माझ्यासोबत मनमाड शहरातील काही ग्राहक आहे, काही सामाजिक कार्यकर्ते, त्यांच्याकडून जाणून घेऊया का त्यांना किती बिल आलेलं आहे आणि काय परिस्थिती आहे. मॅडम, काय सांगाल, किती बिल आलंय तुम्हाला?
अ, मला याच्या आधी लॉकडाऊनच्या आधी अ, साधारण चारशे पाचशे बिल यायचं, पण आता एवढ्या आठ नऊ महिन्यात मला आहे ना छत्ती छत्तीस हजार एकशे तीस रुपये. चला पाचशे सहाशेच्या प्रमाणे, म्हणजे तुम्ही हे बिल कुठल्या पद्धतीने आकारलेले? आणि दुसरी गोष्ट, आता समजा माझं ठीक आहे, आता मी मिडल क्लास फॅमिली, ते पण आमच्या इथे बरेचसे हातावरचे लोक आहेत, त्यांना त्या दहा बाय पंधराची खोली असताना प छत्तीस हजार चाळीस हजार असे बिल आलेले. अशा वेळी त्या लोकांनी खाणं पिणं करायचं की बिलं भरायचे का मुलांचं शिक्षण करायचं? यामुळे थोडंसं आम्ही आणि तसं आम्ही ना संबंधित अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली, पण ते काय म्हणतात की तुम्ही आम्ही हे जे चाळीस हजार रुपये बिल आलेलं असेल तुम्हाला, जे आम्ही चार टप्प्यात तुम्हाला करून देऊ. पण चार टप्प्यात द्यायचंच का? कारण आम्ही जर आमचा एवढा वापरच नाहीये तर आम्ही बिल भरायचंच का?
तुम्हाला किती बिल आलं आहे, काय म्हणाल तुम्ही?
सर, आम्हाला याच्या अगोदर बिल यायचं चारशे पाचशे रुपयेपर्यंत बिल यायचं. त्याच्यानंतर अगोदरच अचानकच एवढं बिलाचं प्रमाण वाढतंय काय, आम- म्हणजे आम्हाला वापर नसताना तेवढा बिल येतोय. ठीक आहे ना, आम्ही भरायला तयार आहे. बिल जे योग्य पद्धतीने असेल तर आम्ही बिल भरू. आता आम्ही हातावर ते साधारणतः आम्ही कसं काय हे बिल भरायचं? योग्य असल्यामुळे आम्ही भरणार आहे ते बिल, पण योग्यच नाही तर बिल भरायचं कसं काय? आणि ठीक आहे, ते टप्पेप्रमाणे पण आम्हाला बिल करून देतील, पण या स्थितीत, सध्याच्या स्थितीत कामधंदे नसल्यामुळं आम्ही घ- घरात खायचं, शिक्षण करायचं, यानंतर हे लाईट बिल वगैरे असं म्हणजे योग्य पद्धतीने असेल तर भरणार आहे, योग्यच नाही तर आम्ही भरणार कसं काय? हं? आणि ते आमचे लाईट बिल वगैरे कट करायचे आम्हाला सांगतात. आता ग- लाईट बिल आम्ही कट करू क- करू कसं काय देणार आहे त्यांना? म्हणजे आम्ही अंधारात राहायचं ह्या स्थितीमध्ये. हं?
तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काय म्हणाल,
सध्या महाराष्ट्रात महावितरण वीज कंपनी जी आहे, तर महावितरण मला असं वाटतं की संताप कंपनी आहे का? अचानक विजेचा दाब वाढल्यामुळे अनेक ग्रामीण भागातून, शहरी भागातून टी व्ही, फ्रीज, कूलर, हे ट्यूबलाईट हे अचानक आता सध्या दोन दिवस अगोदर हे सगळे बंद पडण्यात आले. सध्या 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 वीज बिल भरण्याकरता आता ह्या लॉकडाऊनच्या काळात मला असं वाटतं एकही माणूस महावितरण कंपनीचा रिडिंग घेण्याकरता घरी आलेला नाही आहे.
वीज बिलाची परिस्थिती कशी आहे, किती लोकांना
अंदाजपंचे त्यांनी ते आपले जे बिलं जे आहे त्यांना जे वाटेल त्या पद्धतीने ते बिलं प्रत्येक नागरिकाला त्यांनी ते पाठवून दिले. त्यामुळे लोकांना फार मोठा संताप होत आहे. तसंच त्याचप्रमाणे ज्या महाराष्ट्र सरकारने आपल्याला शंभर युनिट मोफत लॉकडाऊनच्या काळात देण्याचं जे कबूल केलं होतं ते तर मिळालंच नाही, परंतु सध्या आम्हाला हे बिल भरणं फार अशक्य आहे आणि ते आम्ही भरू शकत नाही.
एवढे बिल आलेले आहे का त्यांना भरणं शक्य नाही, असं या नागरिकांचं मत आहे. मिलिंद.
बर बब्बू, तुम्ही राहाच आपल्यासोबत. बीडला जाऊयात, सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेले.